आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीनं श्री साईबाबा संस्थानात अत्याधुनिक ए आय आधारित पीपल काउंटिंग प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. ही प्रणाली प्रिझ्मा ए आय कंपनीच्या देणगीतून उपलब्ध झाली आहे. तिचा शुभारंभ अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि प्रिझ्मा ए आयचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी व सीसीटीव्ही विभाग प्रमुख राहुल गलांडे यांच्यासह प्रिझ्मा ए आयचे वरिष्ठ अधिकारी अमिताभ रॉय चौधरी तसेच संस्थांचे विविध विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. नवीन प्रणालीद्वारे मंदिर परिसरातील प्रमुख प्रवेशद्वारांवरून येणाऱ्या भाविकांची अचूक नोंद होणार आहे. दर्शनानंतर मुखदर्शन आउट व बुंदी प्रसाद आउट इथेही भाविकांचे आउट काउंटिंग करण्यात येणार आहे. यामुळे दररोज श्री साईबाबांचे दर्शन घेणाऱ्या भाविकांची शास्त्रशुद्ध आकडेवारी संस्थानाकडे उपलब्ध राहील. ही माहिती गर्दी नियंत्रण, सुविधा व्यवस्थापन व नियोजनबद्ध सेवा यासाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रणालीत फेस डिटेक्शन तंत्रज्ञानाचाही समावेश असून संशयित अथवा गुन्हेगारांचे फोटो पूर्वनियोजित पद्धतीनं डेटाबेसमध्ये अपलोड केले जातील. अशा व्यक्तींची उपस्थिती आढळल्यास सुरक्षा यंत्रणेला तात्काळ सूचना मिळून त्वरित कारवाई करता येईल. यामुळं मंदिर परिसरातील सुरक्षा व्यवस्थेत लक्षणीय बळकटी येणार आहे. भाविक संख्येच्या अचूक नोंदीमुळे भोजन, निवास व अन्य सुविधा अधिक नियोजनबद्ध पद्धतीने उपलब्ध करून देता येतील. तसेच गर्दीच्या वेळी गेटनिहाय भाविकांचं विभाजन करून दर्शन प्रक्रियाही अधिक सुकर होणार आहे. सध्या ही प्रणाली नवीन दर्शन रांग येथील कॅमेऱ्यावर सुरू करण्यात आली आहे. आगामी काळात पालखी रोडसह पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतील कॅमेरेही या यंत्रणेशी जोडले जाणार आहेत. ही ए आय आधारित पीपल काउंटिंग प्रणाली शिर्डी श्री साईबाबा संस्थानच्या दर्शन व सुरक्षा व्यवस्थापन क्षेत्रात अतिशय उपयुक्त ठरेल असा विश्वास संस्थांतर्फे व्यक्त करण्यात आला आहे.
पूर्ण संस्थांना thank you Gadgil साहेब आणि साहेबांसुद्धा सगळ्यांना की ऑपॉर्च्युनिटी आम्हाला दिलेली. आणि या सिस्टममुळे काय होणार आहे की काउंटिंग तर होणारच आणि वरनं बेस स्टेशनवरून पोलीसला पण जाणार, पण संस्थेमध्ये किंवा बाराखडा किंवा इव्हन च्या मंदिर परिसरात कोणी पडलं, कोणाला लागलं तर ते कॅमेरा इंटेलिजंटली डायरेक्टली सांगणार डॉक्टरला किंवा प्रशासनाला सांगणार की हा पडलाय म्हणून. इन्सिडेंट डिटेक्शन होणार याच्यामुळे. तर तुमचं सेक्युरिटी पण होणार, इन्सिडेंट डिटेक्शन पण होणार आणि काउंटिंग पण होणार. तर हा ए I based application आहे आणि हा ऑटोमॅटिक स्वतःहून शिकतो तो, म्हणजे कधी कधी कोण पडतंय, किती वेळ लागतंय, हे सगळं रिअल टाईम होणार. म्हणजे कोणी पडलं आता तर सिस्टमला ऑटोमॅटिक कळणार आणि ते कशा डॉक्टरला कळणार, किंवा कोणी आलंय जे बँड माणूस आहे, पोलिसने ऑलरेडी सांगितलंय की हा माणूस आला नाही पाहिजे इकडे, ह्या व्यक्ती असला पाहिजे, तर त्या व्यक्तीचं इमिडिएट इन्फॉर्मेशन संस्थाला पण जाणार आणि पोलिसला पण जाणार आणि त्याच्या व्यतिरिक्त काउंटिंग पण होणार, म्हणजे की किती आले, किती गेले, काय झाले. म्हणजे टोटल कॅमेरा ही आहे आपल्या डोळ्यासारखी वापर, म्हणजे डोळ्या कोणी बसत जसं बघतो आपण की कोण पडलं किंवा काय झालं किंवा दिसलेला माणूस असला पाहिजे तिकडे, अगर दिसला तो तर आपण जसं डायरेक्टली कॉल करतो किंवा इन्फॉर्मेशन देतो, हेच कॅमेरा तेच काम करणार आता.
प्रथमतः आपण ही जी सिस्टीम संस्थांना डोनेशनमध्ये दिली त्याबद्दल श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील हे जवळपास एकसष्ट देशातील साई भक्त जे ते या ठिकाणी येत असतात. उत्सवाच्या वेळेस ही गर्दी जी आहे ते दीड लाख दोन लाखापर्यंत जाते. मग या गर्दीचं नियोजन व्हायला पाहिजे. आपल्याकडे नेमके किती साई भक्त येत असतात त्यांची नोंद व्हायला पाहिजे. ही नोंद होता असतानाच जे मिस एलिमेंट जे आहे, म्हणजे जे पिक पॉकेटर्स असतील, चेन स्नॅकर्स असतील, त्यांचं सुद्धा डिटेक्शन व्हायला पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षामध्ये श्री साईबाबा संस्थांचे जे आमचे संरक्षणचे कर्मचारी असतील, संस्थांचे अधिकारी कर्मचारी असतील, यांनी जवळपास पस्तीस लाखाचा दस्त ऐवज जो आहे, मूल्यवान वस्तू जे आहेत ते भक्तांना परत केलेले आहेत. म्हणजे मंदिर परिसरात सापडल्या ते आपण भक्तांना परत केलेले आहेत. चोरीचं प्रमाण सुद्धा जे आहे ते निग्लिजिबल झालेलं आहे. म्हणजे आमची सिव्हिलची टीम असेल, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, संस्थांची यंत्रणा असेल, सर्व टीम जे आहे ते चौकस बुद्धीने जे आहे ते अलर्ट राहून काम करत असतात. परंतु हे होत असताना सुद्धा जे आहे ते कधीतरी एखादी घटना होऊन जाते आणि मग त्याच्यामुळं आम्हाला जे आहे ते थोडं भक्ताला जसं दुःख होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला होतं की बाबांच्या दर्शनासाठी आला आणि मग ती अशी चोरीची घटना घडली तर ते आम्हाला ते वाईट वाटायचं आहे. आणि मग त्या संदर्भाने आपल्यासोबत चर्चा झालेली होती आणि आपण ही सिस्टीम जी आहे ती दिली. त्यामुळं काय होणार आहे, आपले किती भक्त येतात त्यांचं काउंटिंग होणारच आहे, परंतु आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व जे वॉन्टेड गुन्हेगार जे आहेत, पिक पॉकेटर्स जे आहेत, स्ने चेन स्नॅचर जे आहेत, चोरीच्या गुन्ह्यामध्ये पकडलेले आरोपी जे आहेत त्यांचा सर्व डेटा जो आहे तो आपण आपल्या वेबसाईटवर अपलोड करणार आहे. आणि समजा एखादा चोरी करणारा व्यक्ती या ठिकाणी आला तर बरोबर त्याचं ते फेस रिकग्निशन होऊन आपल्याला अलर्ट मिळेल आणि त्याला तर पकडता येईल, पण होणारी चोरी सुद्धा जी आहे ते टाळता येऊ शकते. म्हणजे आमचा प्रयत्न असाच असतो की इथं झिरो एरर, म्हणजे एक बी चोरी आपल्याकडे झाली नाही पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.